हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत कोथंबिरीची भाजी बनवणार आहोत. ही भाजी खायला तर खूपच चविष्ट लागते, परंतु बनवायला सुद्धा तितकी सोपी आहे. अगदी पाच मिनिटात बनवून तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी एक जुडी कोथिंबीर तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. सोबतच एक कुडी लसूण असा कट करून घेतलाय आणि पाऊण वाटी बेसन पीठ घेतले. आता लगेच गॅस पेटवायचा आहे आणि गॅसवर कढई मांडून घेतली. कढई छान गरम झाली की त्याच्यात दीड चमचा तेल टाकले. तेल छान गरम झालं की लगेच आपल्याला इथं अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की लगेच लसूण टाकून घ्यायचा. लसूण हलकासा सोनेरी झाला की लगेच इथं अगदी चिमूटभर हळद टाकून घेतली मी आणि लगेच बारीक चिरलेली ही कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायची. इथं गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची, लो गॅसवरच ही सर्व प्रोसेस करून घ्यायची. आता ही कोथिंबीर छान मिक्स करून घेतली. लगेच आपल्याला एक चमचा लाल तिखट टाकायची, अर्धा चमचा घरचा मसाला टाकलाय आणि चवीनुसार मीठ टाकून पुन्हा आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं एकदा. आपल्याला ही कोथिंबीर छान सुटसुटीत करून घ्यायची. पाहू शकता लगदा होतो कोथिंबीरीचा, त्यामुळे अशा पद्धतीने चांगली सुटसुटीत करून घ्यायची. आणि आता झाकण ठेवून अगदी दोन मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. पाहू शकता दोन मिनिटांनंतर मी झाकण काढले आणि आपली कोथिंबीर बऱ्यापैकी शिजली. कोथिंबीर अगदी दोन मिनिटात शिजली जाते. आता लगेच ह्याच्यात अर्धा वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय आणि बेसन पीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचंय पुन्हा एकदा. पाहू शकता. आणि पाण्याचा थोडासा शिपका द्यायचा आहे. तसं तर कोथिंबीर शिजायला पाण्याची गरज लागत नाही, परंतु आपण अर्धी वाटी नंतर वरून बेसन पीठ टाकलंय त्यामुळे थोडासा पाण्याचा शिपका दिलाय. छान मिक्स करून आणि आता लो गॅसवर आपल्याला परत ही तीन मिनटं छान वाफून द्यायची. तीन मिनिटांनंतर पाहू शकता आपली ही कोथिंबीरीची भाजी तयार आहे. तुम्ही कोथिंबीरीची भाजी म्हणू शकता किंवा कोथिंबीरीचाझुणका म्हणू शकता.
आता ही कोथिंबीरीची भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. खायला इतकी चविष्ट लागते की तुम्ही कधीही याची चव विसरणार नाही, त्यामुळे नक्कीच एकदा ही कोथिंबीरीची भाजी बनवून पहा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नक्कीच एकदा ही रेसिपी बनवून पहा. मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत. Bye bye.